आणि त्या सिलोन राष्ट्रावर परकीय राष्ट्रांनी जेव्हा आक्रमण केलं, चढाई केली, आक्रमण केलं त्या सिलोनवर, तेव्हा तेथील बौद्ध भिक्खू सुद्धा स्वतः लढाईसाठी रणांगणात उतरले होते. बाबासाहेब हा संदर्भ दिलेला आहे. आणि ते स्वतः बौद्ध भिक्खू रणांगणात उतरले, एवढ्यावरच न थांबता ते ते सिलोन मधील जे इतर काही लोक आहेत त्या लोकांनाही हे जे परकीय आक्रमण करत आहेत, त्यांच्या सिलोन देशावर जे लोक परकीय लोक आक्रमण करत आहेत, तर त्या परकीय परकीय आक्रमणाविरुद्ध युद्ध करण्यास त्यांनी उद्युक्त केले, म्हणजे लोकांना सुद्धा तयार केले. जर अहिंसावादी आहोत आपण, आपण भगवान बुद्धाचा देश आहे हा, आपण सर्व बौद्ध आहोत, मग आपल्यावर ते इतर आक्रमण इतर देशाचे लोक.